आज दिनांक पंधरा नोव्हेंबर त्रिपुरारी पौर्णिमा आणि तुळशीविवाह असल्यामुळे आज दीपोत्सव करणार आहे, त्याची तयारी चालू आहे. त्याला तुम्हाला मी दाखवतो. इथं दिवे बिवे लावलेले आहेत, थोडंफार ठिकाणी राहिलेले दिवे लावायचे, रांगोळी बिंगोळी बी काढलेली आहे. इथं झाडाला रिंगण करून त्यामध्ये ठेवायचं काम चालू आहे. इथं फुल काढलेलं आहे, त्यावरती पंत ठेवलेलं आहे. तिथं तुळशीचं चालू आहे काम काढायचं.
त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अव त्वं माम् अवक्तारम् अवश्य. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं रदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं. दामोदर विवाह अंतर्गत पूजनं महागणपती पूजनं च करिष्ये. पाण्या पाण्या पाण्याचं पाण्या महागणपती पूजनं च करिष्ये. गणपतीची मूर्त नैवेद्य नैवेद्य दाखवा.
हिचं आता दिवे लावायचे काम चालू झालेलं आहे.
तिथंच दाखवायचं, इकडे दाखवायचं. एक पदार्थ तिकडे दाखवा, बाकीचे इकडे दाखवा. बल्लाळं विनायकमहं चिन्तामणिदेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे मकं गणपति सदा मङ्गलं शोक सावधान. नत्वा त्वां कुलदेवतां च कमलां विघ्नेशान् वर्णन परिश्रान्तस्य विश्रान्तये नित्यं उदरपूतये तुहवत कुर्यात् सदा मङ्गलं शोक सावधान. लक्ष्मी कौस्तुभवारिजातकसुरा धन्वन्तरिश्चन्द्र चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी जया गण्डकी.
पूर्णः पूर्णजले समुद्रसहितः कुर्वन्तु गोमङ्गलं सुमङ्गल सावधान. त्याच्यावर झाकण ठेवा ना, सगळं उडलं असेल ते ठीक आहे. हा, बरोबर बरोबर. आता काय करा, श्रीकृष्णाची मूर्ती ना उचलून त्या ह्याच्यात ठेवा. दर्शन मात्रे मौन स्मरणे. जय देव जय देव. रत्ना खचित भोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन सुंदर सुतारी, शतकोटी सेवी वाचे उच्चारी, गोकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
नंतर इकडे लोक कमी झाले की मी इकडचा टूर देतो.